Mahad तालुक्यातील चांभारखिंड ग्रामपंचायत हद्दीतील कोट्यावधीची विकास कामांचं भूमिपूजन, उद्घाटन व लोकार्पण नुकतंच महायुतीतील Mahad विधानसभा क्षेत्राचे शिवसेनेचे विद्यमान आमदार भरतशेठ गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आलं. शनिवार दिनांक 2 मार्च 2024 रोजी झालेल्या सोहळ्यात ग्रामपंचायत कार्यालय इमारत उद्घाटन, शिवसमर्थ स्मारक अनावरण यासोबतच अंतर्गत रस्त्यांसह जवळपास एकूण 4.5 कोटीहून अधिकच्या विविध विकास कामांचा अंतर्भाव होता. यावेळी व्यासपीठावर आमदार गोगावले यांच्यासमवेत शिवसेना उपजिल्हा प्रमुख विजय सावंत, भाजपा उपजिल्हा प्रमुख बिपिन म्हामुनकर, शिवसेना तालुका प्रमुख सुरेश महाडिक, माजी पंचायत समिती सदस्या सौ सपना मालुसरे, हिरवळ प्रतिष्ठानचे अध्यक्ष जलनायक किशोर धारिया, प्रसिद्ध उद्योजक प्रशांत गुजर, वेदिका कन्स्ट्रक्शनचे राजेश मेहतर, शिवसेनेतर्फे निखिल शिंदे, इम्रान अंतुले, सिद्धेश पाटेकर, चांभारखिंड सरपंच दीपक शेडगे, उपसरपंच समीर पेंढारी, ग्रामसेवक सुशांत चिले यांच्यासह श्री गणेश खांबे, जलस्वराज्य लेखापरीक्षण अध्यक्ष जयंत पवार, जलस्वराज्य सचिव सुभद्रा पालकर इत्यादी मान्यवर, ग्रामस्थ व महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महिला भगिनींच्या हळदी कुंकू समारंभाने या संपूर्ण सोहळ्याची सांगता करण्यात आली. सोहळ्याची सांगता करण्यात आली.
आणि नवीन वसाहत जे सोमदायच्या मातेच्या त्या साईडला जे काय वाढत चाललेली आहे, मलाही मध्ये फोन आले लोकांचे, कारण त्यांची जर आपण घरपट्टी घेतोय तर त्यांना आपल्याला पाणी देणंच आहे, त्याच्यामुळे तुम्ही घरपट्टी घेऊ नका. त्याचं कारण आहे, कर आपण घेतोय तर त्याच्या सुविधा पण लोकांना देणं गरजेचं आहे. चांभारखिंडीतला एकही कुटुंब, एकही घर पाण्यापासून शिल्लक राहणार नाही, म्हणजे वंचित राहणार नाही, अशा प्रकारचं नियोजन राहिलेलं आपण करूया आणि सगळ्यांना पाणी देऊया. जे इथे उपस्थित आहेत त्यांना पण आणि जे उपस्थित नाही त्यांना पण. राजकारण सगळीकडे करा, गावाच्या विकासाच्या कामासाठी राजकारण कृपया करू नका, ही आमची विनंती आहे. तेव्हा आता आम्ही तुम्हाला रस्ता दिला, तुम्हाला गल्ल्याबोळ तुमचे सुधारून देतोय, गटार लाईन देतोय, पाण्याची योजना देतोय, सभामंडप देतोय, शाळा देतोय, अंगणवाडी देतोय, मग त्यावेळेला तुमची मुलं कुठे जाणार? तो सांगा ना, मग हे शिवसेनेने भारतीय जनता पार्टीने दिलेलं आम्ही कसं काय आमच्या मुलांना त्याच्यामध्ये बसू? हा गावाचा कार्यक्रम होता, नावांचा झाला असेल खालीवर पुढं माग, नावामध्ये काय घेऊन बसलाय? ज्यांनी काहीच नाही केली त्यांची पण नावं आली, मग आम्ही ते पण सांगायचं का त्यांची नावं कशाला टाकली? त्यांची नावं टाकली हे आमच्या कार्यकर्त्यांचा मोठेपणा आहे. आणि ज्यांनी काहीच केलं ना या 2 वर्षामध्ये त्यांची नावं आपण वाचतोय. म्हणजे एखादं मला उदाहरण द्या, तो हे 5-10 लाखाचं काम या ग्रामपंचायतीसाठी, या ग्रामपंचायतीच्या कुठल्या भागासाठी आणलेलं आहे. त्या कार्यकर्त्यांनी कधी भांडायला पाहिजे? तेव्हा तुमच्या पुढाऱ्यांकडनं काहीतरी या गावासाठी आणाल तेव्हा आमच्या कार्यकर्त्यांशी भांडा आणि सांगा हे 5 लाख रुपयाचं काम माझ्या या अमुक अमुक नेत्याने आणलेलं आहे, मग तुम्हाला काय पाहिजे? मंडळी, आम्हालाही कल्पना आहे, ही आताची फोटो काय सगळी सारखी नाही, खालीवर आहे.
तसं आम्हाला कल्पना आहे, आम्ही काही काही गावामध्ये एकही काम शिल्लक नाही ठेवलेलं आहे. कोणी पण सांगावं की आमच्या गावामध्ये काम नाही भरतशेठचं, शिवसेनेचं, आम्ही बोलवते आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.